हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या यशाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला गुरुवारच्या दिवशी कोणते कार्य करायचे आहे, कोणते उपाय करायचे आहेत किंवा कोणत्या सेवा करायच्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे शास्त्रात आठवड्यातील प्रत्येक दिवस एका देवाला समर्पित मानला जातो. बृहस्पती व्यतिरिक्त गुरुवारचा दिवस जगाचे पालनहार श्रीहरी विष्णूंना देखील समर्पित आहे. जर प्रत्येक गुरुवारी एखाद्या व्यक्तीने काही उपाय केले तर त्याला श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. तसेच कुंडलीत गुरूंची स्थिती अधिक चांगली होते आणि जर गुरु सामर्थ्यवान असेल तर ती व्यक्ती यशाच्या पायऱ्या चढते. कारण म्हटले जाते की आपल्या राशीमध्ये जर आपला गुरु वाढता असेल, गुरु जर सामर्थ्यवान असेल तर त्यांचे कोणतेही कार्याला कधीच अडथळा निर्माण होत नाही आणि ते यशाच्या पायऱ्या चढत जातात. तर त्यांच्या डोळ्यामध्ये चमक आणि चेहऱ्यावरती तेज असते. अशा व्यक्ती विनम्र स्वभावाच्या असतात आणि गरजूंना मदत करण्यास नेहमी तयार असतात. तर जेव्हा बृहस्पती मजबूत असेल तेव्हा त्या व्यक्तीला भरपूर प्रसिद्धी मिळते आणि वैवाहिक संबंध आणखी चांगले होतात, आनंदी होतात. आणि जर आपल्याला आपल्या देखील जीवनातील काही समस्या सोडवायच्या असतील, जर काही अडीअडचणी असतील तर आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत किंवा कोणत्या सेवा करायच्या आहेत तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिले म्हणजे की आपल्याला हळद पाण्यामध्ये घालून स्नान करायचे आहे. तर ते कसे? तर गुरुवारी सकाळी लवकर उठून दररोजच्या कामातून निवृत्त झाल्यानंतर आपल्याला स्नान करायचे आहे. तर आंघोळ करताना पाण्यात एक चिमूटभर हळद आपल्याला घालायची आहे. परंतु त्या अगोदर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम भ्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप आंघोळीपूर्वी आपल्याला 5 वेळा करायचा आहे आणि नंतरून ते हळद मिश्रित पाणी जे आहे त्याने आपल्याला स्नान करायचं आहे. तर हा एक झाला उपाय. आणि दुसरी सेवा म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. तर ती कशी? तर गुरुवार हा श्रीहरी विष्णूंचा दिवस आहे, परंतु त्यांची उपासना नेहमीच आपण देवी लक्ष्मीसोबत केली पाहिजे. आणि आंघोळ झाल्यावर नारायण आणि देवी लक्ष्मी यांच्या फोटोसमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि नैवेद्यामध्ये त्यांना गूळ आणि चणे अर्पण करायचे आहेत. त्यानंतरून पिवळी फुले अर्पण करायची आहेत. बृहस्पतीची कथा देखील आपल्याला या दिवशी वाचायची आहे. यामुळे कुटुंबात पैशाची कमतरता राहत नाही आणि नवरा बायकोचे नाते चांगले होते आणि घरात शांती आणि आनंद राहतो. तर यानंतरून तिसरा म्हणजे चणा डाळ आपल्याला दान करायची आहे. तर दान करायच्या अगोदर आपल्याला गुरुवारी श्रीहरींच्या मंदिरात जाऊन आणि देवासमोर केशर चण्याची डाळ ठेवायची आहे, म्हणजे अर्पण करायची आहे आणि मग एखाद्या गरीब व्यक्तीला ती दान करायची आहे. त्याशिवाय पिठामध्ये डाळ आणि गूळ, हळद हे घालून आपल्याला गाईला खायला द्यायचे आहे. याद्वारे श्रीहरींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि व्यक्तीच्या प्रगतीचा जो मार्ग आहे तर तो उघडतो. म्हणजे आपण कितीही प्रयत्न केले तरी देखील आपल्याला आपलं जे नसीब आहे ते साथ देत नाही आणि प्रत्येक कामामध्ये अडीअडचणी येत असतात, अडथळे निर्माण होत असतात. तर या सेवेने आपल्या जी मार्गामध्ये अडीअडथळे आहेत तर ते मोकळे होतात आणि आपल्या प्रगतीचा मार्ग हा मोकळा होतो. त्यानंतरून गुरुपर्वताच्या ठिकाणी हळद लावायची आहे. तर अनुक्रमानिका बोटाच्या खाली आणि तळहाताच्या डाव्या कोपऱ्याच्या खाली असलेले स्थान हस्तकलेमध्ये बृहस्पतीचे स्थान मानले जाते. तर दर गुरुवारी पूजेच्या वेळी या ठिकाणी आपल्याला हळद लावायची आहे आणि मनातली मनात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुवारच्या दिवशी जी आहे तर ह्या सेवा करायच्या आहेत आणि या सेवा केल्याने आपल्या जी जीवनामध्ये, आपल्या कामामध्ये जी अडीअडचणी आहेत तर या नक्कीच दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.